निमित्त उपस्थित आमचे सर्वांचे लाडके नेते सन्माननीय आदरणीय राणेसाहेब, आदरणीय नवनिर्वाचित आमदार निलेशजी राणेसाहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष सावंत, आदरणीय अतुल काळसेकर, आदरणीय मनीषजी दळवी, व्यासपीठावर सर्व आदरणीय व्यक्ती, उपस्थित बंधूंनो आणि भगिनीनो, आज या ठिकाणी आपण सर्वजण सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या सत्कारानिमित्त सर्वजण उपस्थित आहात. गेली दहा वर्ष या मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार साहेब अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने या मतदारसंघाने जवळजवळ अठ्ठावन्न हजार मताधिक्याच्या लीडने आपण सर्वांनी निवडून दिला. आणि त्यानंतर kankavli तालुक्याच्या अनेक वर्ष या ठिकाणी आपण सर्वजण राणे कुटुंबियाचे प्रामाणिकपणे सर्व कार्यकर्ते आहात आणि आज आम्हाला सर्वांना अत्यंत आनंद होतोय की सन्माननीय नितेश राणे साहेब यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर आज पहिला मान kankavliमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने सत्कार करण्याचा आम्हाला मिळाला. त्याबद्दल सर्व सन्माननीय जिल्हाध्यक्ष असतील, सर्व टीमचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.